तुमचं हिमोग्लोबिन कमी झालेलं असेल, तुम्हाला सतत चक्कर येत असेल, अंगदुखीसारखी होत असेल, फूड इन्फेक्शन झालेलं असेल, तर असं एकमेव फळ जे फळाच्या मदतीने या सगळ्या तक्रारींवर कायमचा आराम मिळू शकतो, dragon fruit. चला बघूया या बाहेरच्या देशातून येऊन अचानक भारतामध्ये प्रसिद्ध झालेल्या फळाचे काही फायदे. म्हणूनच फायदा नंबर पहिला, पचन संबंधित समस्येवर ड्रॅगन फ्रूटचा उपयोग केला जातो. कमालीचे असे फायबर्स, पोटॅशियम, अँटीऑक्सिडंट आणि शरीर हायड्रेट करण्यासाठी भरपूर पाण्याची मात्रा या फळामध्ये सापडते. ज्यावेळेस तुम्हाला पचन संस्थेच्या निगडीत, थोडक्यात पोटाच्या संबंधित काही तक्रारी असतील, तुम्हाला खाल्लेलं व्यवस्थित पचत नसेल, फूड इन्फेक्शन झालेलं असेल, आतड्यांना अगदी सूज आलेली असेल, तर या सगळ्या तक्रारींवर हे फळ अतिशय गुणकारी आहे. फायदा नंबर दुसरा, अनेमियासारख्या आजारावर ड्रॅगन फ्रूटचा उपयोग केला जातो. ज्यावेळेस एखाद्या रुग्णाला अनेमिया होतो म्हणजे काय होतं, तर त्याच्या शरीरातली हिमोग्लोबिनची लेवल कमी होते. शरीरामध्ये असणारे टिश्यू आणि मांसपेशी ज्या आहेत त्यांना ऑक्सिजन खूप कमी मिळतो. शरीर अगदी या सगळ्या तक्रारींमुळे दमून जातं, थकून जातं, बसल्या बसल्या सुद्धा चक्कर यायला लागते या पेशंटला. आणि या फळामध्ये असणाऱ्या आयरन, व्हिटॅमिन सी आणि फायबर या घटकांमुळे हे फळ आपल्या शरीराला कसं उपयोगी पडतं आता ते मी तुम्हाला सांगते. या फळामध्ये आयरन भरपूर प्रमाणात सापडतात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ज्यावेळेस शरीरामधली हिमोग्लोबिनची लेवल कमी होते त्यावेळेस आयरन हा जो घटक आहे तो ती हिमोग्लोबिनची लेवल वाढवायला मदत करतो. शिवाय व्हिटॅमिन सी नावाचा घटक, ज्यामध्ये या फळावाटे शरीराला मिळणारं जे आयरन आहे ते पचायला, शोषून घ्यायला मदत होते, रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते. आणि तिसरा जो घटक आहे फायबर नावाचा, त्याच्यामुळे आपली पचनक्रिया सुधारून सुरळीत पार पडायला मदत होते. फायदा नंबर तिसरा, डेंग्यूवर dragon fruit अतिशय फायदेशीर. जर तुम्ही लक्ष देऊन पाहिलं असेल डेंग्यू पेशंटकडे तर त्यांच्या शरीरात प्रामुख्याने काही बदल घडतात, ज्यामध्ये महत्त्वाचा असा बदल म्हणजे शरीरामधल्या प्लेटलेट्सची संख्या अचानकपणे घटायला सुरुवात होते, शरीर कोरडं पडायला लागतं. आणि या dragon fruit नावाच्या फळामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स, अँटीव्हायरलचे गुणधर्म, शिवाय फायोटोकेमिकल्स आणि व्हिटॅमिन सी भरपूर मिळतं. या गुणधर्मांच्या मदतीने कोरडं पडलेलं शरीर संपूर्णपणे हायड्रेट व्हायला मदत होते. शरीरामध्ये जे प्लेटलेट्स कमी झालेले आहेत त्यांची लेवल वाढायला मदत होते, इन्फ्लामेशन कमी व्हायला मदत होते, शिवाय इम्युनिटी सिस्टीम बूस्ट व्हायला पण मदत होते. शुगर पेशंट, हार्ट पेशंटसाठी dragon fruit अतिशय उत्तम. ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे आणि त्यांच्या रक्तातली साखर नेहमीच फ्लक्च्युएट होत असते, तरीही त्या पेशंटना काही ना काही गोड खावं वाटत असतं, अशा लोकांसाठी, अशा पेशंटसाठी हे फळ अतिशय गुणकारी आहे. हे फळ मुळात चवीला गोड जरी असलं तरी हे जर फळ लिमिटमध्ये खाल्लं, प्रमाणबद्ध पद्धतीने खाल्लं तर त्यामुळे शुगर पेशंटच्या मेटाबॉलिझमवर अजिबात काही साईड इफेक्ट्स होत नाही. शिवाय यामध्ये असणाऱ्या ग्लायसेमिक इंडेक्समुळे शुगर पेशंटच्या रक्तातल्या साखरेची लेवल कंट्रोलमध्ये राहायला मदत होते. या फळामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर्समुळे लिटरली हृदयाच्या संबंधित काही तक्रारी असतील, आजार असतील, येणारे धोके असतील, कमी व्हायला सुद्धा मदत होते. या फळामुळे कॅन्सरसारखा रोगसुद्धा बरा व्हायला मदत होऊ शकते. कॅन्सर पेशंटमध्ये इन्फ्लामेशन खूप होतं आणि ते इन्फ्लामेशन बरंचसं कमी करायला या फळाची मदत होते. इम्युनिटी सिस्टीम बूस्ट करायला, शरीर स्वच्छ करायला, डिटॉक्स करायला हे फळ खूप उपयोगी पडतं. फायदा पाचवा, तरुण त्वचा हवी असेल तर ड्रॅगन फ्रूट खा. व्हिडिओच्या सुरुवातीपासून ते चौथ्या फायद्यापर्यंत मी या फळामध्ये जे जे काही पोषक तत्व आहेत, घटक आहेत, गुणधर्म आहेत, ज्यांचा उल्लेख केलेला आहे, ते सगळे घटक तुमच्या स्किनसाठी उत्तमच आहेत. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स ज्यांच्या मदतीने तुमची स्किन ग्लो व्हायला मदत होते. उन्हात जाऊन जाऊन जर त्वचा तुमची टॅन झालेली असेल, सनबर्न्स आलेले असतील तर ते सुद्धा कमी व्हायला मदत होते. स्किन टाईट व्हायला मदत होते. यामध्ये असणारे फॅटी ॲसिड्स ज्याच्यामुळे त्वचेवर आलेला कोरडेपणा संपूर्णपणे कमी होऊन त्वचा तुकतुकीत आणि हायड्रेट दिसायला लागते. तर ही होती इम्पोर्टेड झालेले पण आत्ता सध्या भारतात सुद्धा पिकवल्या जाणाऱ्या ड्रॅगन फ्रूटची माहिती. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.